आणि बीडमध्ये प्रीतम मुंडे यांनी देखील मतदानाआधी तिथल्या गावातल्या गावकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. यावेळी त्यांनी आपण जास्त मताधिक्यानं निवडून येऊ असा विश्वास यावेळी व्यक्त केला. आणि प्रीतम मुंडे यांच्याशी खास बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र कुमार मुधोळकर यांनी.
लोकसभेची निवडणूक होती आणि मुंडे विरुद्ध मुंडे असं समीकरण असताना आता पाहावं लागणार आहे की नेमकं काय कसं होणार आहे. माझ्यासोबत प्रीतमताई आहेत. ताई, कसं पाहणार या निवडणुकीकडे आज?
या निवडणुकीकडे अतिशय सकारात्मक दृष्ट्या पाहते, कारण लोकांचाही प्रतिसाद खूप चांगला आहे. छान आहे वातावरण.
ताई, सर्वात जास्त लीडनं आपण या देशामधून आला होता, एक विक्रम नोंदवलं होतं. कुठल्या मुद्द्यावरती आता हे निवडणूक पुढे घेऊन जात?
विकासाच्याच मुद्द्यावरती घेऊन जातोय. खूप चांगली कामं गेल्या 4.5 वर्षामध्ये जिल्ह्यात उभं करण्याचा आमच्या हातून प्रयत्न झालेले आहेत आणि यशस्वी प्रयत्न झालेले आहेत. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही राजकारण निवडणूक लढवत आहोत.
नक्की पाहू शकतो आपण, हे होत्या डॉक्टर प्रीतम मुंडे आणि विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लढवताना बोलतो. आता एकंदरीत पाहणं आहे की जनतेचा कौल कशा पद्धतीने जाईल हे मात्र येणाऱ्या 23 मेलाच कळणार आहे. कॅमेरा पर्सन संभाजी मुंडेसह मी महेंद्र कुमार मुधोळकर, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.